सर्वसला खतरनाक जय आदिवासी. तर भाऊसवन, आज आपण जायरा नसत मुल्हेरना बजारमा. चला भेटू मुल्हेरमा. फायनली आप मुल्हेर मी लागणार, दखा पुढं.
डोशी चालव चालव बजारला, मुल्हेर गावना बजारला. डोशी.
आपण वनत न भो बिर्याणी खावानी. आपण दोन प्लेट ऑर्डर करेल वतला. आपण मग बिर्याणी बिर्याणी खायसन निघनत न मग कपडा घेवानी धनदाई कलेक्शनवर. एकच नंबर कपडा भेटत. तुम्ही बी या आटे कपडा घेवानी. खूप भारी भारी कपडे. कव बी या भाऊ, दुकान चालूच रहे. आपण आता कपडा घेवा जाल वतलं. चला मग भेटू नंतर ना ब्लॉग मा. मग बी जात आता घरकडं थोडं.